भाई, अरे ये ना. ती कालची स्टोरी वाचलीस का तू? मी ठेवून गेलो तो टेबलवर. हां हां, तीच. काय वाटतं तुला? तू माझ्या आयडियांचा अपमान करतोयस? अरे पण त्यातनं काय साधायचंय हे कळणे इतका मेंदू ताणलायस का कधी तू? हा सदू, अरे त्या सदूसारखे ग्रामीण भागातून आलेले हुशार कलावंत असतातच रे तुमच्या या दगडावर स्वखुशीने बळी जायला तयार. मान्यतेचा झगा मी म्हणतोय ना तो हाच. अरे त्याची झळाळीच इतकी असते की ती त्यातल्या माणसाची आहे हे तुमच्यासारखे लोक माहीत असूनही मान्य करत नाही. राहतो सगळी प्रेस समीक्षक मॅनेज करून पुन्हा पुन्हा त्या मान्यतेच्या झग्यावर बोलत बसता. काय सांगतोस? लोकांना आवडतं. अरे लोकांना आवडतं ह्या सबबीखाली तुम्ही तुम्हाला वाटतं तेच करता ना रे. खरंच लोकांना काय आवडतं हे जाणून घेतलं असतं ना तर चित्र बदललं असतं. नाही नाही, अरे तू बोलूच नको. नाही, तू काढ ना, लोकांना आवडतं ते काढ, पण तू नाही काढणार. तू काढणारच नाही अरे, कारण तुझ्या मान्यतेचा जागा वेगळा आहे ना. तुला काय कानेटकरांच्या पंखांच्या बळावर उडून उडून कंटाळा आला की तुम्हाला दळवींच्या भाविनीकडे किंवा सेक्शुअली कॉम्प्लिकेटेड घरात आणून सोडता. हं? अरे एरवी इंग्लिश रंगभूमीवर तुम्ही एक परमनंट बोरवेल खोदून ठेवलाय ना, त्यातनं धोधो येतच आहे. ते कोण आणतं त्याला महत्व नाहीये. पाणी सलामत तो पानके पचास. पुन्हा रंगभूमीवरून परिवर्तन वगैरे शब्दांची अरे तुम्हालाच अलर्जी नाही का? आणि आम्ही चुकून चुकून आम्ही एखादा सामाजिक विषय आणला तर सभा परिसंवाद गाजवायला तुम्ही तयारच. अरे माणूस चंद्रावर जाऊन आलाय, माध्यमांनी क्रांती केली आहे, तिसऱ्या सेकंदाला जगाच्या दुसऱ्या टोकाशी संपर्क साधू शकतोय. अबॉर्शन आणि पोर जन्माला घालणं हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग व्हावा म्हणून स्त्रिया लढतायत रे. आणि तुमच्या रंगभूमीवर बायका अजून तांदूळ निवडतायत, नाही तर काटकोनात हात हलवत नाकाला पदर लावतायत. युजलेस. सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण तू समजून घे ना यार. बरं ठीक आहे, पण माझ्या लेखी रघु कानविंदेच हे कॅरेक्टर करेल. माझं ठरलंय. चल बस.